सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 27, 28, 29, 30. मोह धरिल्यासी ऐसे होईल, जे असती प्रतिष्ठा जाईल आणि परलोकीही अंतरेल ऐहिकेसी. ही ममता धरल्यास असे होईल की असलेली प्रतिष्ठा जाईल आणि तू इहलोकास व परलोकास अंतरशील. हृदयाचे ढिलेपण एत निकयासी नव्हे कारण, हे संग्रामी पतन जाण क्षत्रियाशी. यावेळी अंतःकरणाचा ढिलेपणा हा काही चांगले होण्याला कारण होणार नाही. लढाईत ढिलेपणा ठेवल्याने क्षत्रियांना अधोगती आहे हे लक्षात घे. ऐसेनी तू कृपावंतू नाना परी असे शिकवतू, हे ऐकूनी पंडुसुत काय बोले. याप्रमाणे त्या कृपाळू श्रीकृष्णाने अनेक प्रकारांनी अर्जुनाला बोध केला. तो बोध ऐकून अर्जुन काय म्हणाला? देवा हे एतुलेवरी बोलावे नलगे अवधारी, आधी तूची विचारी संग्रामू हा. देवा, इतक्या बोलण्याचे कारण नाही. आधी तू चित्तांत विचार कर की हे युद्ध आहे.